नमस्कार मित्रांनो, मी MUKUND KHANORE. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत demat account म्हणजे नक्की काय आहे. भरपूर जणांचे मला रिक्वेस्ट आलेले होते, सर demat account म्हणजे नक्की काय आहे. कमेंट बॉक्समध्ये आम्हाला भरपूर सारे रिक्वेस्ट आलेले होते की demat account म्हणजे नक्की काय आहे, ट्रेडिंग अकाउंट म्हणजे नक्की काय आहे. ठीक आहे, तर त्याच्यावरती आज आपण विशेष चर्चा करणार आहोत. पण सर्वात पहिले ज्यांनी पण आपलं MUKUND KHANORE हे यूट्यूब चॅनल अजूनपर्यंत सबस्क्राईब नसेल केलं तर त्यांनी MUKUND KHANORE हे यूट्यूब चॅनल लगेच ताबडतोब सबस्क्राईब करा. कारण की मित्रांनो, माझा एकच मिशन आहे आणि एकच ध्या ध्यास आहे की जसं मी शेअर मार्केटमध्ये आर्थिक प्रगती केली तसं प्रत्येक आपल्या मराठी बांधवांची मला शेअर मार्केटमध्ये आर्थिक प्रगती करायची. त्यासाठी आपलं MUKUND KHANORE हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. मित्रांनो, पहिले जे आहे, पहिले सर्टिफिकेट मिळायचं. जर तुम्हाला कुठलाही शेअर्स बाय सेल करायचा असेल तर एक सर्टिफिकेटमध्ये तुम्हाला एंट्री करावी लागायची की हा शेअर्स मी एवढ्याला बाय केलेला आहे आणि ते सर्टिफिकेट तुम्हाला मिळायचं. त्यानंतर त्यानंतर गव्हर्नमेंटनी डिमटेरियलाइज केलं मित्रांनो त्या त्याच गोष्टीला. त्यांनी demat account केलं. ज्यांना पण ट्रेडिंग करायची असेल, ज्यांना पण स्टॉक बाय आणि सेल करायचं असेल तर तुम्हाला आता demat account ओपन करणं कंपल्सरी आहे. आता demat account म्हणजे नक्की काय? एखादं सेव्हिंग अकाउंट जेव्हा आपण ओपन करतो, बँकेमध्ये सेव्हिंग अकाउंट ओपन करतो आणि त्याच्यामध्ये तुम्ही एक पाचशे रुपये अमाऊंट जी आहे ती सेव्हिंग अकाउंटमध्ये डिपॉझिट करता, तर तुम्हाला एक पासबुक मिळतं. त्या पासबुकवरती लिहिलेलं असतं की बाबा पाचशे रुपये तुम्ही ह्या ह्या तारखेला डिपॉझिट हे सेव्हिंग अकाउंटमध्ये केलेलं आहे. तसंच तुम्हाला शेअर्स बाय सेल करायचे असेल मित्रांनो, कुठलाही शेअर बाय किंवा सेल करायचं असेल तर तुम्हाला demat account असणं कंपल्सरी आहे. हा गव्हर्नमेंटचा नियम आहे, ना की माझा नियम आहे, हा गव्हर्नमेंटचा नियम आहे मित्रांनो. ते demat account ओपन केल्यानंतर तुम्हाला सर्व डिटेल्स हे ऑनलाईनच्या स्वरूपामध्ये मिळतात की एखादा शेअर जो आहे, ए बी सी हा जो शेअर्स आहे, हा शेअर तुम्ही कधी बाय केला होता, किती वाजता बाय केलेला होता, कुठल्या तारखेला बाय केलेला होता, हे पूर्णच्या पूर्ण तुम्हाला जे आहे ते स्टेटमेंटमध्ये तुम्हाला दिसतं, डीमॅट अकाउंटच्या स्टेटमेंटमध्ये दिसतं. It's a stock locker, it's a stock locker मित्रांनो. जसं आपण पैसे जेव्हा सेव्हिंग अकाउंट म्हणजे बँक अकाउंटमध्ये ठेवतो मित्रांनो, तेव्हा आपल्याला भीती नसते कुठल्याही प्रकारची की बाबा मी ह्या एस बी आयमध्ये हजार रुपये जे आहे ते डिपॉझिट केले, हे आता कुठेही जाणार नाही आणि माझ्याशिवाय ह्याला कोणीही काढू शकत नाही. तसंच demat account असतं मित्रांनो. demat account ओपन केल्यानंतर एक शेअरचं लॉकर असतं मित्रांनो, एक पकडू शकता तुम्ही, लॉकर असतात. त्या लॉकरमध्ये मित्रांनो तुम्ही स्टॉकचे बाय आणि सेल दोन्ही करू शकता. Demat account plus trading account, आजकालचे सर्वचे सर्व ब्रोकर मित्रांनो ट्रेडिंग अकाउंट आणि demat account एकत्र देतात मित्रांनो, ज्याच्यामध्ये तुम्ही बाय आणि सेल करू शकता. एखादा शेअर तुम्ही बाय केला तर बाय केल्यानंतर मित्रांनो दोन दिवसानंतर टी प्लस टू डेज म्हणजे ट्रेडिंग केल्यानंतर दोन दिवसानंतर तुमच्या डीमॅट अकाउंटला तो खात्यामध्ये जमा होतो. त्याच्यानंतर सेम तुम्हाला तो शेअर्स विकायचा असेल तर तुम्ही जस्ट एक बटन जरी दाबलं म्हणजे तुमचं ट्रेडिंग अकाउंटमध्ये एक बटन सेलचं दाबलं तर तुमचा तो शेअर्स लगेचच्या लगेच सेल होऊन जाईल आणि त्याच्यानंतर तो डिमॅट अकाउंटमध्ये तुमचा नाहीसा होऊन जाईल. जसं आपण बँक अकाउंटमध्ये पाचशे रुपये डिपॉझिट करतो तर तुम्हाला एंट्री दिसते डिपॉझिट झाल्यानंतर किंवा पाचशे रुपये तुमच्या अकाउंटमध्ये आहे. तसंच डिमॅट अकाउंटमध्ये तुम्ही एखादा स्टॉक बाय केल्यानंतर डिमॅटच्या होल्डिंगमध्ये तुम्हाला तो शेअर दिसतो आणि त्यानंतर तो जसं आपण पाचशे रुपये समजा सेव्हिंग अकाउंटमधून पुन्हा रिटर्न काढून घेतले तर तुम्हाला त्याच्यामध्ये मायनसची एंट्री दिसेल आणि पाचशे रुपये मायनस दिसेल. तसंच तुम्ही एखादा रिलायन्सचा शेअर्स बाय केला असेल, बाय केल्यानंतर तुमच्या डिमॅट अकाउंटमध्ये तो दिसेल आणि डिमॅट अकाउंट दिसल्यानंतर तुम्ही मित्रांनो तो सेल केला तर तिथं तुम्हाला तो अदृश्य दिसेल, म्हणजे नाहीसा दिसेल, बाबा तो सेल केलेला आहे कारण की एवढी एवढी क्वांटिटी ह्या या दिवशी तुम्ही सेल केलं आहे. मित्रांनो, आता आपण ह्या विषयाकडे जाऊया की कुठल्या ब्रोकरकडे demat account ओपन केलं पाहिजे. मित्रांनो, भरपूर सारे जे आहेत ब्रोकर्स आज मार्केटमध्ये अवेलेबल आहे, पण आपण कधी पण सर्व्हिस ब्रोकरकडे आपण गेलो पाहिजे. तर सर्व्हिस ब्रोकरमध्ये आज नंबर वन ब्रोकर म्हणजे मोतीलाल ओसवाल आहे. मित्रांनो, ज्यांना पण demat account ओपन करायचं असेल तर त्यांनी डिस्क्रिप्शनमध्ये खाली मी लिंक दिलेली आहे, गुगल फॉर्म दिलेला आहे मित्रांनो, तो गुगल फॉर्म तुम्हाला भरायचा आहे. त्यानंतर आमच्या स्टाफकडनं तुम्हाला कॉल येईल आणि demat account हे मोफतमध्ये तुम्हाला ओपन करून देईल, त्याचे कसलेही चार्जेस लागत नाही. आज जर आपण सर्व्हिस ब्रोकरकडे गेलो मित्रांनो तर सर्व्हिस ब्रोकरकडे हे गेल्याचा फायदा हे असतो की तुम्हाला कुठलीही अडीअडचण आली स्टॉक मार्केटमध्ये, मित्रांनो मार्केट एवढं मोठं आहे, तुम्हाला कुठली पण अडीअडचण आली शेअर्स बाय करताना किंवा सेल करताना किंवा तुमचं जे अकाउंटमध्ये पैसे किती आहे काय आहे, फंड ट्रान्सफर करताना कुठलीही पण अडचण आली तर तुम्हाला ब्रोकरकडनं कॉल येतो किंवा त्या ब्रोकरला तुम्ही फोन करू शकता आणि ते फोन केल्यानंतर तुमचं प्रश्नाचं जे असतं मित्रांनो, जेही तुमचे प्रश्न असतात तर त्याचं तुम्हाला ताबडतोब उत्तर मिळून जातं. पण हेच जर डिस्काउंट ब्रोकरकडे आपण गेलो तर डिस्काउंट ब्रोकरमध्ये कुठल्याही प्रकारची आपल्याला मदत मिळत नाही. ते बोलतात तुम्ही तुमच्या हिशोबाने करा, आम्हाला काहीही तुमचं त्या गोष्टीचं घेणं देणं नाही आहे. तर डिस्काउंट ब्रोकरकडे जाण्यापेक्षा मित्रांनो कधी पण आपण कुठलंही सर्व्हिस ब्रोकर जो असेल तर सर्व्हिस ब्रोकरकडे गेलं पाहिजे, जेणेकरून जे नवीन लोक आहेत त्यांनी तर सर्व्हिस ब्रोकरच चूज केला पाहिजे मित्रांनो, सर्व्हिस ब्रोकरच चूज केला पाहिजे. तर ही होती मित्रांनो आजची डिमॅट अकाउंट विषयी माहिती होती मित्रांनो. असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी जसं मी मगाशीही सांगितलं की MUKUND KHANORE YouTube channel तुम्ही सबस्क्राईब करा आणि हे सबस्क्राईब केल्यानंतर मित्रांनो आपले डेलीचे जे लाईव्ह वेबिनार असतात ते वेबिनार तुम्ही अटेंड करा. त्या लाईव्ह वेबिनारमध्ये मित्रांनो मी अ आ ई पासून share market शिकवत असतो, अ आ ई पासून, म्हणजे जे नवीन लोक आहेत ज्यांना शेअर मार्केटचं एस पण माहिती नाही आहे त्यांना मित्रांनो अ आ ई पासून पूर्ण पूर्ण मी stock market हे शिकवत असतो. व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांनो नक्कीच लाईक करा आणि शेअर करा आणि जास्तीत जास्त आपल्या मराठी बांधवांपर्यंत पोहोचवा, जेणेकरून मित्रांनो इतर जी लोकं शेअर मार्केटमध्ये पुढे गेलेली आहेत ते कुठली लोकं गेली आहेत पुढे हे तुम्हाला माहिती आहे, मला काय नवीन सांगायची गरज नाही, पण आपले मराठी पण लोकं नक्कीच शेअर मार्केटमध्ये पुढे जातील मित्रांनो, नक्कीच शेअर मार्केटमध्ये ते आर्थिक साक्षर होतील. धन्यवाद.